Good morning. आता आपण चाललोय दंडावरती. आता सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आम्ही जंगलात जातोय आणि माझ्यासोबत पप्पा आहेत. पप्पा बघा हो इकडं. हा, कशाला जातोय ते सांगू आपण नंतर, दाखवतो तुम्हाला.
तर व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा.
काटा, करवंदाचा काठे आले होते रस्त्यावर. हो, मी पुढं होतो. कुठला तो मोठा? शिर्केवाडीतून, शिर्केवाडीतून आणला होता. हा हो, रात्रीच तुम्ही मीटिंगला गेलो, तुम्ही मीटिंगला गेलो आणि मी वरती घेऊन गेलो. हा कोण? हा हा कुठला माल? हा माल कुठला? शिब्यामाचा चालू आहे आता आपण. हा खालचा शिबेमाच, अजून वरती एक आहे वरचा शिबेमाच. इकडे गुरं आणायचो आम्ही पहिले, लय मज्जा केलेली आहे शिबेमाचात. विटी दांडू, लगोरी, दगडी पाणी, काठी दगड.
कोक्यांचे मोटले बनवून शिजवून खायचे.
आणि शिबे खालच्या शिबेमाचातून दिसणार हे धरण.
आता सूर्य उगवतोय. सकाळच्या साडेसहा वाजता, पावणे सात झाले असतील ना.
हो, साडेसहा वाजले.
आता खाल्ल्या शिबेमाचातून वरल्या शिबेमाचात जायचंय. रान बघा किती आहे. त्या दिवशी पण किती वाजता आलो होतो. आता थोडं दमल्यानंतर वरच्या शिबेमाचात आलो. वरच्या शिबेमाचात, सॉरी, थोडं चालल्यावरती पोचलोय आता वरच्या शिबेमाचात. हा बघा वरला शिबेमाच आणि धरण बघा, इकडून सुद्धा धरण दिसतंय छानपैकी. आणि ही दगड कोणा कोणाला आठवते, कोण कोण बसले या दगडीवर सांगा तुम्ही. आणि या बाजूला शिर्केवाडी बसलेली आहे, राजीवली शिर्केवाडी. थोडी थोडी घरं दिसतात बघा. चला आता वरती, आता डायरेक्ट दंडावरती जाऊ आपण. सूर्य उगवलेला आहे, सूर्याचं दर्शन झालेलं आहे आता सकाळी सकाळी. आणि पप्पा दमलेत इकडं, कुठे आहेत? हा इकडं पप्पा दमलेत, काठी टेकीत कुऱ्हाड खांद्यावर.
चला आता जाऊ दंडावरती. हा आंबा भरपूर लागलाय दंडावर जायच्या आधी. हा काय डोक्यावर.
हा तर बाकीचे ते चौघ चौघ पाच पाच चार सांगाती.
हा
माया जास्त येतो.
कुठला माया?
महेश कुठला मया माया आपला रुपया पाण्याला गेली असतील खाली कॅनलला.
हम्म.
तुम्ही येतच नाही ते वाटा काय कधीतरी कोणतरी या ना.
हम्म. आंबे लागलेत पण तुम्ही येणार कधी न्यायला
मी एकटा येतो
का?
कोणी असता नाही बरोबर कोण असतात तर
त्या दिवशी आलो मी, आता इकडून खालून आलोय बघा, इकडून असं आडवा आडवा जाताना वरतून दंडावरून गेलो, येताना खालून आलो.
हा
पण खाली जास्त रन भेटलं म्हणून वरती वरतूनच आलो थोडा, कारण जायला वाट तरी नको, हातात कोयती नाही काय नाही.
कोणते आणायला लागते खाला तुला मारायला
पण माझा दिवस गेला असता वाट करण्यातच.
आज करणार कशाला पुढे यायला जागा नाही तिथे तेवढं भक्का पाडायचं यायचं नाही तर मग खाली जा नाही तर वर जा. दमवला टोप्याला
कोण हा
दमलो
कसं काय हाय जायला.
नाही, होतो आणि फाडून घेतो.
हम्म. आंबा आहे तर खाली आहे.
वर जातो. ठीक आहे, लाकडंच आहेत ना, ठीक आहे लाकडं तितके येतात तिकडे.
कोण?
पाच सहा जणी पाच सहा जणी येतात.
हम्म हम्म.
एकटी नाही. कुराडनेच घे.
कसे?
हो, आता तो चिकटवले वगैरे असं म्हणतो मी. आंब्याच्या खालून आलो का मी?
हो, आंब्याच्या मुद्दात काढले तिथं.
झाडाला झाडा नाही टाकला तो.
झाडं वैतागली का काय?
झाडाला कधी
हा, माणसं कोण येत नाहीत म्हणून. नाही, झाडं अलूची. कैऱ्या घ्यायच्यात कैरी.
नाही नाही, एवढं मोठे बच्चे आले ना त्याच्या मम्मीची बोलला थोडं घाल तो तुला कुठून लावणार.
हा,
दोनदा आणली, बोलला परत आणणारच नाही. टाइम नाही, टाइम नाही. घरात नाही कापायची ना, कुठे घालायची आणून लावून ते नाही होत.
त्या ह्याच्या ताईसारखी झाली मम्मी, वाकडी कमरत.
हो. पाणी बिणी मीच भरतो, थंड उचलत नाही. कुठे गेलं तरी पाणी भरायला अच्छा. शंकरांना ना काकू म्हणेल हे कुठे घेत चालले कुऱ्हाडी कोणत्या कुऱ्हाडी आणि तो किती स्वतः लागला.
हम्म. काहीतरी मोठं गावलंय.
एक तर कांदा हातातलं ते पूर्ण पोकळा होता खालपासून वर पर्यंत.
हा,
सात पकड्या होत्या.
एकावर एक.
हम्म. आणि त्याच्यात मधीच गटूट आहे. बघ तिकडं काय लागला की त्याला येणार लोक त्यांना चेंज माहिती पाहिजे.
ससा पळाला, ससा पळाला. खालून लय लांब होता,
हा होता.
लय लांब खाली होता. आडवा आडवाच गेला बा.
आंब्याचा आंबा चांगला आहे.
कधी लागतो तो?
लागतो कधी गेल्या वर्षी लागला होता आंबा, खायला चांगला.
होय, गेल्या वर्षी लागला होता. गोड गोड आहे, पांढरा आहे ना थोडा. तुम्ही एकदा पाळला होता तो खाली शाप गेला होता. कर्द अजून नाही पिकलेत, कर्द नाही पिकलेत ते अजून.
आता ह्याच्यात पिकली चालू होईल तेव्हा.
आता आठ तारखेपासून, उद्यापासून. तिथे कोंबडी आली होती वाटतं, कोंबडी आली होती इथं. काल कोंबडा बघितला मी, परवा आलो होतो. थोडा आला हाताला.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि ही जंगलातली सफारी कशी वाटली ते नक्की सांगा. आम्ही जंगलामध्ये मधाचा पोळा काढण्यासाठी गेलो होतो, पण ते आम्ही जायच्या आधी कोणीतरी घेऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला भेटलं नाही आहे आणि आम्हाला निराश होऊन परत यावं लागलेलं आहे.
कुठे फुलं ते काढायला दोनदा आणले.